क्षयरोग मुक्तीसाठी जनजागृती, लवकर निदान आणि परिपूर्ण उपचार ही त्रिसूत्री असून तिचा अवलंब रुग्ण, त्यांचे नातेवाईक, वैद्यकीय पथके या सगळ्यांनी करायला हवा. त्यातूनच आपल्या जिल्ह्यातून आपण क्षयरोग हद्दपार करू शकू, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी केले आहे. जिल्ह्यातील बेचाळीस ग्रामपंचायती या क्षयरोग मुक्त ग्रामपंचायती म्हणून घोषित करण्यात आला. त्यांचा पुरस्कार वितरण सोहळा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नियोजन सभागृहात पार पडला. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर गणेश कल्याणकर, जागतिक आरोग्य संघटनेचे क्षेत्र समन्वयक डॉक्टर कौस्तुभ दासगुप्ता हे देखील उपस्थित होते. क्षयरोग मुक्त भारत या अभियानांतर्गत केंद्र शासनाने जिल्ह्यात क्षयरोग मुक्तीचे विविध निकष ठरवून दिले. त्यात सन हजार तेवीसमध्ये जिल्ह्यातील बेचाळीस ग्रामपंचायतींनी सर्व निकष पूर्ण केले. यात प्रामुख्याने यशस्वी उपचार, नियमित औषध उपचार तसेच निक्षय पोषण योजनेअंतर्गत प्रतिरुग्ण पाचशे रुपये दरमहा शंभर टक्के वितरण, रुग्णाला दत्तक घेऊन त्यास पौष्टिक आहार किट वाटप निकष होते. या निकषावर काम करून आपली ग्रामपंचायत क्षेत्र क्षयरोग मुक्त करण्याचं काम बेचाळीस ग्रामपंचायतींनी केलं, त्याबद्दल त्यांना गौरवण्यात आलं आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.